कॅनव्हास वापरून गळा कसा तयार करायचा हे मी तुम्हाला सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि पुढच्या साईडला व्यवस्थित अशी काठापासून डिझाईन बनवून दाखवणार आहे. कारण की बघा, आत्ताच्या ब्लाऊज पीसमध्ये सिंगलच आपल्याला काठ येतो, स्लीवला जाऊन थोडासा असा आपला काठ राहिलेला असतो, त्याच्यापासूनच मी पुढच्या साईडला दोन्ही साईडला मी काठ लावून तुम्हाला सविस्तर असं दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये सर्वांचे स्वागत करते. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. व्यवस्थित असा स्लीवला काठ ठेवायचा आणि बाकीचा काठ आपण कट करून घेणार आहे. आणि बघा, ह्याच ब्लाऊजला मी कप्स लावून पण तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे, कशा पद्धतीने कप्स लाव लावले जातात हे पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल अशी सविस्तर अशी त्याची स्टिचिंग करून दाखवते. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळा कॅनव्हास लावून कसा तयार करायचा आणि पुढच्या गळ्याला काठ लावून डिझाईन बनवून दाखवणार आहे. इथे बघा, रुंदीला आपण पाच इंचाचं कॅनव्हास घेतला आहे आणि लांबीला आपण नऊ इंचाचं कॅनव्हास घेणार आहे. व्यवस्थित असं घ्यायचं आणि कटिंग करून टाकायचं. इथे बघा, अर्धा इंच आपण बटन पट्टीसाठी सोडून देणार आहे एक्स्ट्रा. जो आपण मेन फॅब्रिकवर म्हणजे अस्तरवर जो गळा ड्रॉ केलेला आहे तोच मी कॅनव्हासवरती ठेवून इथे बघा पेननं ड्रॉ करून घेणार आहे. व्यवस्थित असं व्यवस्थित अशी मार्किंग करायची. बघा, अस्तर असल्यामुळे लगेचच खालच्या साईडला पण ते उमटली जाते. पुढच्या साईडला आपण कोणताही गळा घेऊ शकतो. बघा, इथे व्यवस्थित असा ड्रॉ झालेला आहे. त्याच्यावर थोडासा मी डार्क करत आहे. आता आपल्याला बाहेरच्या साईडून एक इंचाचं एक्स्ट्रा आपल्याला कॅनव्हास ठेवणं गरजेचं असतं. व्यवस्थित असं एक इंचाचं ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं. बाहेरच्या साईडला मी बाण केलेले आहेत, म्हणजे आपल्याला बाहेरची बाजू आणि आतली बाजू व्यवस्थित अशी समजली जाते. व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं.
जो आपला कप्स जोडण्यासाठी एक्स्ट्रा अस्तर असतो त्याच्यावरती ठेवून आता शिलाई मारून घ्यायची. जो आपला मेन फॅब्रिक आहे त्याला पण मी कप्स लाव म्हणजे आपण कप्स लावणार आहे तर आपल्याला पुढचे भाग दोन असे लागत असतात. जे आपण ह्याच्यावर कॅनव्हास ठेवले ते आपल्याला चार भाग लागत असतात. दोन ह्याच्यावर कॅ कप्स जोडायचे आणि एक आपल्याला अस्तर मेन फॅब्रिकला जोडण्यासाठी एक अस्तर लागत असतं. व्यवस्थित असं बघा इथे ठेवून घेतलेलं आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा. चला आता शिलाई शिलाई मारून घ्यायची. आता मेन फॅब्रिकला पण जोडण्यासाठी इथे बघा मी अस्तर अस्तर पण ठेवलेलं आहे. आता याला शिलाई मारून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित आता पाव इंचाने शिलाई घ्यायची आणि अस्तरला कॅनव्हास जोडून घ्यायचं. खूप मस्त असे फिनिशिंगनं ब्लाऊज येत असतो. आता बघा मेन फॅब्रिकला मी इथे अस्तर जोडून घेतलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी कप्स कसे लावायचे मी सविस्तर असं तुम्हाला दाखवणार आहे. इथे बघा मेन फॅब्रिकवर आता हा हा कपडा मी जे कॅनव्हास जोडलेलं होतं तो ठेवून घेतलेला आहे. दोन्ही स्टेपमध्ये मी सांगत आहे. इथे बघा मी एका कॅनव्हासच्या ह्याचा आतला गळा कटिंग केलेला आहे आणि दुसरा जो आहे त्याचं कटिंग केलेला नाही. आतल्या साईडला पाव इंचाचा अस्तर ठेवलेला आहे आणि कटिंग करून घेतलेला आहे गळा. आता शिलाई घेताना व्यवस्थित अशी कॅनव्हासवर न घेता कॅनव्हासच्या कडेला व्यवस्थित अशी घ्यायची. कॅनव्हासवर बिलकुल शिलाई यायला नाही पाहिजे. व्यवस्थित असं बघा दोन्ही साईडला पण मी शिलाई घेतलेली आहे. कॅनव्हासवर बिलकुल शिलाई घ्यायची नाही. व्यवस्थित असं इथे सेप पॉईंट सेप कट देऊन घ्यायचे. पाव इंचाचा कपडा ठेवायचा आणि कटिंग करून घ्यायचं. सेप कट देणं गरजेचं आहे. सेप कट द्यायला विसरायचं नाही. व्यव शिलाईला टच न होता सेप कट देणं गरजेचं आहे. व्यवस्थित असं सेप कट देऊन घ्यायचे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी दाबायला विसरू नका. इथे बघा गळ्याचा शेप किती मस्त असा आलेला आहे.
आतल्या साईडून पण बघा किती व्यवस्थित असा गळा आलेला आहे. आता इथे बघा आपल्याला काठ जोडण्यासाठी आपल्याला जेवढा आपल्याला स्लीवला कपडा काठ लागणार आहे तेवढा ठेवलेला आहे आणि एक्स्ट्रा जो राहिलेला आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे. इथे मी दोन्ही साईडला काठ लावून घेणार आहे. इथे बघा कशा पद्धतीने मी ड्रॉ करून घेतलेला आहे गळा, जेणेकरून आपल्याला काठाला अस्तर लावणं गरजेचं आहे, कारण आपण तो भाग पलटी करून घेणार आहे आणि त्याच्यावर ठेवून शिलाई मारणार आहे. इथे बघा पाव इंच आपण शिलाई मार्जिनसाठी पण घेतलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, सर्व टिप्स तुम्हाला समजतील. बघा इथे अशा पद्धतीने इथं आपल्याला काठ लागला जाणार आहे. बघा इथे कशा पद्धतीने मी ठेवून कटिंग करत आहे. आपल्याला इथे जॉईंट जॉईंट पण लागणार आहे आपल्या काठाला, ते पण मी कशा पद्धतीने लावते व्यवस्थित असं बघा. व्हिडिओची व्हिडिओची स्पीड कमी करून बघा तरी पण तुम्हाला सर्व टिप्स समजतील. बघा इथे कशा पद्धतीने मी काठाला जॉईंट लावत आहे. ह्याच्यामध्ये खूप छोटासाच काठ लागत आहे. रुंदीला आपण फक्त काठ दीड इंचाचाच घेतलेला आहे. व्यवस्थित अशी जॉईंट लावून घ्यायची त्याला. जशी आपण बाहीसाठी जॉईंट लावत असतो त्याच पद्धतीने ह्या काठाला पण आपण जॉईंट लावणार आहे. व्यवस्थित अशी वरच्या साईडनं दाब शिलाई घ्यायची. बघा किती व्यवस्थित असं झालेलं आहे. आता बाजूने बघा, आता पलटी करण्यासाठी आपण पाव इंचाचा एक्स्ट्रा कपडा ठेवलेला असतो, तिथे मी शिलाई मारून घेणार आहे. व्हिडिओची स्पीड कमी करून बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. व्यवस्थित असं साईडचा कपडा आत फोल्ड करून एक शिलाई घ्यायची. रुंदीला आपण दीडच इंचाची ही पट्टी घेतलेली आहे. व्यवस्थित असं बघा इथे मी एक दाब शिलाई घेत आहे.
गळ्याला व्यवस्थित अशी दाब शिलाई घेऊन ही काठ जोडून घ्यायचं आहे. ही डिझाईन खूप मस्त दिसते पुढच्या साईडला. पुढच्या व्हिडिओमध्ये मी याला कप्स जॉईन करून दाखवणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. इथे बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. बघा इथे दोन्ही साईडला किती व्यवस्थित असं आपलं झालेलं आहे. आता काचपट्टी आणि बटनपट्टी आपण रेग्युलर जशी ब्लाऊजला लावतो त्याच पद्धतीने लावायची आहे. इथे बघा अडीचची पट्टी मी लावून घेतलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आपलं. दीड इंचाची पट्टी पण आपण सेम लावतो तेच तशाच पद्धतीने लावणं गरजेचं आहे. बघा किती सुंदर काठापासून डिझाईन दिसते आहे. आतल्या साईडून पण किती मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे. ह्याच ब्लाऊजला मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कप्स कसे लावायचे ते सांगणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कप्स लावून नक्कीच व्हिडिओ देते. व्हिडिओला नक्की लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कप्स कसे लावायचे ते सविस्तर आणि सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.